Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. घरात खेळत असताना अचानक लाकडी कपाट अंगावर पडल्याने चार वर्षीय बालकाचा मृत्यू. कागल येथील विराज रवींद्र म्हाळुंगेकर, वय वर्ष चार, राहणार शाहूनगर काळंबवाडी वसाहत, हा शुक्रवारी दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पावणे आठच्या सुमारास घरात खेळत असताना अचानक लाकडी कपाट अंगावर पडल्याने त्याच्या नातेवाईकांनी बेशुद्ध अवस्थेतून उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की विराज हा शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास खेळत असताना अचानक त्याच्या घरातील लाकडी कपाट अंगावर पडून जखमी होऊन बेशुद्ध पडला. हा प्रकार नातेवाईकांच्या निदर्शनास येताच त्याला उपचारासाठी बेशुद्ध अवस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा मृत्यू झाला. त्याचे वडील कागल एमआयडीसी येथे इंडो काउंट येथे नोकरीस असल्याचे समजते. विराज याच्या पश्चात आई, वडील आणि दहा वर्षाची बहीण आहे. त्याचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने त्या परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.